नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये माघ संकष्टी चतुर्थी कधी आहे किंवा फेब्रुवारी महिन्यात संकष्टी चतुर्थी कधी आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा झाल्यानंतर चौथ्या दिवशी ही संकष्टी येत असते. म्हणजे पौर्णिमा झाल्यानंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होत असते. कृष्ण पक्ष चतुर्थीलाही प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते. या फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही रविवारी सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय हा रात्री नऊ वाजून एक एकोणचाळीस मिनिटांनी चंद्रोदय होत आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण श्री गणेश म्हणजे गणपतीला आपण अभिषेक करावा, तसेच गणपतीची आपण उपासना आराधना करावी, गणपतीची आपण मनोभावी याची या दिवशी आपण पूजा करावी. त्यामुळे गणपती बाप्पाची आपल्यावरती व आपल्या परिवारावरती कृपा आशीर्वाद नेहमी राहतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.